हाँ मम्मी बात हो का माय आय मे आय कम इन प्लीज टीचर

Uh, I am I am in class seven. Hmm. My name is Subas. You come call you can. Can call me, me. call me Bunty. Bunty nice. Nice to Meet. Meet. Nice to meet you. Nice to meet you. Nice to meet you. Bunty. Bunty. With the time. What's the time? What's the time? To, what's two. What's. Two. Clock. Clock. His you. Kai.

Min? Money. Mini, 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 mini. mini? The... Thanks. Thanks you. Comment, so kara, comment, comment. Huh? So much. So thanks, much. You are so much. Thanks, thanks, you were so much. Thanks you. So much. Thanks you so much. Thanks, you were so much for this. फॉर दिस फॉर दिस लवली लवली ग्रॅ गिफ्ट यू आर व्हेजिटेबल वेजिटेबल आहे व्हेजिटेबल वेलकम ऐक कसं वाच कुठं काय की यू आर वेलकम वेलकम सॉरी आय चला चला पटापटापट आय एम सॉरी अ Uh, uh, brocky, brocky bro the cup. Brocky the cup. Never mind. Never mind. Never mind. You were You are you. Grand where, where are. you going going you are going to the play playground playground world world you like to come kuta you like to come huh नोट शुक्रिया yes. <coughs> <laughs> <coughs> <hye> <hye> वाच पुढे ह्याच्यात काय बघतीस वाच डाऊन डाउन दाँ इन कमेंट करा पटपट फिगर्स फिगर्स द फोर फोर मेंबर्स मेंबर्स इन इन द द द गोल्डन मी लाइक केला एक नंबर बरोबर दादा बरोबर धन्यवाद हम नाही पण द गोल्डन फादर फादर एक आहे हा ये सीएटीचा फादर आहे वन डे द क्वीन वाज टेकिंग ऑफ वाज टेकिंग अ ऑक वेल्क क्विल्क

चॅनल ला सबस्क्राईब करा फादर आय विल गिव मी यू थ्री बिग गोल्डन डायमंड डायमंड सॉरी सेड द कुन काय सॉरी साइड द क्वीन सॅड द क्वीन चला कमेंट कराड पटाफटा फटाफा ओल्ड वुमन वुमन द सॅड वुमन सॅड वुमन कुठं तिथं Older World woman. Older woman said, hmm. "Of you give if you are you give, give me that, that father. father, right? I will give you a necklace. put a necklace? Necklace. Ah, necklace. Oh, necklace. Of twenty-one play players, play players, players, please players. Sorry, said the quick Hmm. Kera, put, put, then, put, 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 then, then she met the king. The king said, "Side, side. If you were, if you, you were, give me that, that. father. Hmm. I will give you ninety-nine gold, old gold hmm. coins. Coins. Sorry," said the queen. दें शी मेट अ लिटल कमेंट करा पटा पटा आज नहीं थी स्थिर ना कमेंट कर हेलो नगु की प्रिंस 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 ही सेड वो मामा आउ कुटुन और दाराशुर प्रकाश दादा दा दाराशुर <coughs> दाराशुर उन काय ते ब्रिगेड ब्रिगेड ब्युटीफुल फादर फुल फादर धाराशी वरून माय डिअर बी डिअर द क्वीन किश किप किप इट सेफ सेफ बोला बोला आम्ही धाराशी वरून येत कमेंट करा लाइक करा और करा कुँ, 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 वाई काम करा हुँ, हुँ, काम deal, may, me, may, all, all day. All day. काम काम आई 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 ओपन माय सॉन्ग ऑल ऑल डे डे दादा change change my team. team tune, tune, tune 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 in July. away away I four um, in August go go and must must मुलगी आहे दादा मुलगी मुलगी मार्च एप्रिल मे जून मुलगी आहे सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर मुलगी आहे वाचन चालू आहे इंग्रजीचं अ लिटल लिसन केअरफुली अँड रीड वाचन चालू आहे वाचन अलाउड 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 विथ मी with me a little red you. You. go you. a little red and and lived on a farm with huh. a cat a dog and a big. duck duck one day she found a you Give hmm. you, Of okay. The, the. Hmm. Well. Hey. Hmm. Okay. Who Wins Show the... really I We hmm. will. will show the... Hmm. Youth. She said, not I said the duck. Hmm. Not I said the cat. Hmm. Not I said the dog. very hmm. will then said the little red... Hen. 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 I will show. See. Showed. Showed the See, Hi hi hi. Hmm. Vă pe aici, Să vă să lăsați cu care a de plic? Bubole? Cancet și Nu शिळी बाबा हाय जमादार दादा बोला वाचन चालू होत मुलीचं जरा हाय हाय बोला आम्ही धाराशिववरून वरून येत का पाऊस चालू आहे इकड भरपूर सगळं पाणी रस्त्यावर ऊन पडले पाऊस पडून गेलाय ऊन पडले वरनं कशाला सीसीला राहू नका कमेंट करा सगळे सीसीला कमेंट करा कमेंट करा पटपट लाईव्ह तर आपण सहसा घेत नाहीत पण आज घेतलाय पाऊस आलता बसल्या बसल्या जर आठवण झाली लाईव्ह घ्यायची म्हणून घेतला कमेंट कमेंट करायला राहू नका तसं दोघ जणच आहेत आपण लाईव्ह घेत नसल्यामुळं लाईव्हला पण सध्या कोणी येत नाहीये पहिल्यांदाच लाईव्ह घेतलंय याच्या अगोदर पण घेतला होता पण कारभारांनी घेतला होता ती लाईव्ह एक जण शिसीला आहे का बरं तस कोण आहे सिशिला नेमकं बरं जाऊ द्या कोण कमेंट काय कर ना आम्ही लाईव्ह ऑफ करतो आता बंद करतो बाय बाय शुभरात्री सगळ्यांना कमेंट करा इथेच जाते पण कमेंट काय कोण करणार झालंय झाले कमेंट करा प्लीज प्रकाश दादा पण गेले वाटतं Hmm begitu hmm. kah विशाल शेलार हम्म बोला दादा कुठून आहेत आपण तुमच्या कमेंट बऱ्याच येतात आपल्या व्हिडिओला तशा काय कमेंट विमेंट करत जाऊ नका कुठून येत विशाल शेलार नाही मी फेस नाही दाखवू शकत फेस नाही दाखवू शकत हो समजलं मला माझे व्हिडिओ पाहता धन्यवाद पण फेस नाही दाखवू शकत आहे नाही दाखवू शकत सॉरी डेली व्हिडिओ पाहतात धन्यवाद कोण आहे दादा मी नाही ओळखत आहे तुम्हाला विशाल शेलार बाई ओळखत नाही मी तुम्हाला कोण आहे तुम्ही कमेंट करता छान आहे ठीक आहे सांगा एक खूप वेळा पाहिलं आहे कुठं पाहिलं दादा मला आपण कुठून आहेत मी आज कॉलेजला नाही गेलो बरं कुठून आहेत आपण दादा आपण लाईव्ह नाही घेते पण अजून बसल्या बसल्या टाइमपास घेतल्या लाईव्ह लाईव्ह नाही घेत मी कधी सॉरी सॉरी लाईव्ह नाही घेते मी नाही हो येऊ शकत लाईव्ह लाईव्ह आपण घेतच नाहीत दादा मी लाईव्ह नाही घेत कधीच आमचे कारभारी घेतेत असंच बसल्या बसल्या काम नव्हतं म्हणून आली कारभारी लाईव्ह घेत असेल आपण कधी लाईव्ह घेत नाही

धन्यवाद लाइक केल्याबद्दल बजे दमन दमनि धन्यवाद लाइक डन के बदल <laughs> काळा काळा माझा फेवरेट कलर आहे काळा ब्लॅक कुठून येत आपण कुठून येत आपण मराठी कट्टा हाय हाय मराठी कट्टा बोला बोला मराठी कट्टा हाय बोला कुठून येत आपण धन्यवाद दादा आवाज सुंदर आहे धन्यवाद अहिल्यानगर बरं बरं अहिल्यानगर दादा बरं काय शेती करता का आपण चॅनल आहे का आपला पण मराठी कट्टा चॅनल आहे का शेती वगैरे करता का जॉब वगैरे काय करता हो मराठी कट्टा बरं बरं म्हणजे एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा म्हणजे माझा तुमचा चॅनल बघता येईल माझ्या एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा म्हणजे मला बघता येईल चॅनल कोण आहे मी ओळखत नाही बरं विशाल शेलार मी ओळखत नाही तुम्हाला मराठी चालेल चालेल हा दा, दादा आपले सगळे शेतीतलेच व्हिडिओ असतात पूर्ण आम्ही दाराशे वरून आहे दादा मराठी कट्टा आम्ही दाराशे वरून आपलं नाव काय हा आम्ही दाराशे वरून येत लाईव्ह आपण घेत नाहीत बरं का पण आजोब सहज घेतलाय बसल्या बसल्या म्हणलं बघाव तर घेऊन नाही आहे मी लाईव्ह कधी आमचे कारभारी घेत असतात कधी कधी प्रकाश जमादार हाय किसान हम्म किसान शेतकरी हा कारभार्यांनीच घेतलं होतं महागली एक दोन दिवसापूर्वी लाईव्ह आपण घेत नाहीत लाईव्ह आता पण जास्त वेळ नाही ठेवणार आहे किसान किसन किसन काय किसन किसान किसान दिसतं ना तिथं किसन आहे काय बरं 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 सॉरी सॉरी मला कळालंच नाही किसन ओके किसन दादा ठीक आहे ठीक आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा मी चॅनल पाहते तुमचा समजलं नाही मराठी कमेंट करा म्हणजे मला पटकन वाचता येईल इंग्रजी जरा एवढं नाही वाचता येत मराठी करा कमेंट लाईव्ह घेण्यासाठी किती सबस्क्राईब लाईव्ह घेण्यासाठी दादा पन्नास सबस्क्रायबर पूर्ण लागतात पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झाले का ते व्हेरीफाय करून घेतल्यानंतर एक दोन दिवसात लाईव्ह चालू होती एका सगळे जण मराठी कट्टा लाईक करा तुम्ही लाईक केलं नाही वाटत हा पाऊस चालू आहे भरपूर दोन चार दिवस उघडला होता पण आणखीन चालू झालाय डबल डबल चालू झालाय अगं की दोन चार दिवस घेतल्या सोयाबीन थोड्याफार काढून चालू आहे अजून तुमच्याकडे आहे का अहिल्यानगरला पाऊस आमच्याकडं पण भरपूर पाऊस आहे कंटाळा आला या पावसाचं सोयाबीन इथं सगळ्या गेल्या जेवढ्या आल्यात तेवढ्या सोडून चालल्यात ते सगळ्या बंद येऊ बरोबर आमच्याकडे डबल चालू झालाय बघा हे सगळं चिखलच आहे बरं लाईव्ह करते बंद मी स्वयंपाक करायचा आहे मला संध्याकाळचा तर मराठी कट्टा माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा मी चॅनल बघते तुमचा hmm. सर्वांना शुभरात्री चला बाय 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 ओके okay, चला शुभरात्री बाय बाय Bye bye. Bye bye, bye bye, bye. Goodbye. Bye. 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 Thanks.